भाडेवाढ झालेली आहे.
हक्काची, एसटी जनतेच्या हक्काची, एसटी जनतेच्या हक्काची.
ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात असे हे आंदोलन आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहिलं तर सील झाला आहे, स्क्रू आपल्या जागेवर ठेवत आहे, भाडे करू अशा
परिवहन मंत्री ठाण्याचा, मंत्री ठाण्याचे, परिवहन मंत्री ठाण्याचा,
बॅनर पोस्टर आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर
परिवहन मंत्री ठाण्याचा नाही, परिवहन मंत्री ठाण्याचा, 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 परिवहन मंत्री ठाण्याचे, अरे आमचे मित्र ठाण्याचे, आमचे मित्र ठाण्याचे, आमचे मित्र ठाण्याचे. अरे कोण म्हणतो देणार नाही? हे गाडी आणा, गाडी आणा, चला.
ठाणे काँग्रेसचा, ठाणे काँग्रेसचा.
विरोधात आंदोलन केलेलं आहे.
माननीय परिवहन सरनाईक साहेब आमचे मित्र, माननीय आमचे मित्र परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांनी या बस डेपोचा आणि 40 बस डेपोचं खाजगीकरण करण्याचा विषय घेतलेला आहे. हा बस डेपो हा या ठाण्यातून या बसेस सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रभर जातात. ही बस डेपोची जागा मोक्याची जागा आहे आणि मोक्याच्या जागेची किंमत आज जर पकडली तर करोडो रुपये आहे. असं असताना कुठेतरी हा डाव शिजत आहे. लोकांचे पैसे आपल्या खिशात, जनतेचे पैसे, या जागेचे पैसे आपल्या खिशात घालण्याचा डाव हा कुठेतरी चालू आहे आणि म्हणून तुमच्या माध्यमातून काँग्रेसने हे आंदोलन घेतलंय. हा डेपो आम्ही खाजगीकरण, या डेपोचं खाजगीकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट होऊ आम्ही देणार नाही. वेळ पडल्यास आम्ही मंत्रालयासमोर उपोषण करू, आंदोलन करू आणि उच्च न्यायालयात याचिका दाखल करू. आमची विनंती आहे तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आणि सरनाईक साहेबांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना की अशा प्रकारे लोकांचे जे पैसे किंवा लोकांची जी मालमत्ता आहे, लोकांच्या करातून जमवलेली जी मालमत्ता आहे, हा एसटी डेपो स्वातंत्र्यपूर्व काळातला एसटी डेपो आहे. या एसटी डेपोला एक वेगळी परंपरा आहे. या एसटी डेपोची जागा आणि इतर कुठल्याही बस डेपोची जागा आपण विकू नये, खाजगीकरणाच्या माध्यमातून नव्हे तर लोकसंग्रहाच्या आणि जनतेच्या माध्यमातून याचं डेव्हलपमेंट करावं.
दुरावस्था देखील मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
या एक्झॅक्टली याच नव्हे, आम्ही कोकणात माणसं पाठवली आहेत, आम्ही विदर्भात माणसं पाठवली, फोटो काढून आणतायत. सगळ्या बस डेपोंचे हाल झालेले आहेत, टॉयलेट्स नाहीत, यांना महिलांना जायला शौचालय नाही, बसायला जागा नाही, रस्त्यांची वाट, बस डेपोची स्वच्छता नाही, लाईट नाही, पाणी नाही, चांगलं कॅन्टीन नाही. आणि ज्या बस तुम्ही बघाल, काल परवा रील फिरतायत, बस गळतायत नांदेड बिंदेड साईडला, तर छत्री घेऊन लोक बसलेले आहेत. ही अवस्था यांच्यामुळे झालेली. ह्याच्या माझी तर विनंती आहे, किल्ले तर होत राहतील दुरुस्त, परंतु जी जनतेची सामान्य गरजा आहेत एसटी बस, ते पहिले दुरुस्त करा, एसटी डेपो दुरुस्त करा, किल्ले राहतील, किल्ले आपण करू.
परिवहन मंत्री ठाण्याचे आहेत.
परिवहन मंत्री ठाण्याचे आहेत, एक्झॅक्टली. परिवहन मंत्री आता गोविंदा भरवणार आहेत, ओपन फेस्टिवल भरवतात, करोडो रुपये खर्च करतात. माझी विनंती आहे परिवहन मंत्र्यांना, अहमदाबादमध्ये झालेला असेल, पहलगाममध्ये झालेला असेल, तर ह्या ज्या घटना झालेल्या आहेत याच्या धर्तीवरती यांनी हा गोविंदा रद्द करून, हे ओपन फेस्टिवल रद्द करून तो पैसा इथे जनतेसाठी वापरावा आणि इथे जरा लक्ष द्यावं, जमिनीवर चालावं. परिवहन मंत्र्यांनी नुसत्या आणाभाका आणि घोषणा करू नये, लोकांच्या मालमत्ता विकायला काढू नये. अख्ख्या होळा माजिवडमध्ये विकायला काढलेल्या आहेत माझ्या मित्राने जमिनी आणि लोकांच्या मालमत्ता. तर माझी विनंती आहे, हा डेपो सुद्धा आपण विकू नये, इतर कुठले डेपो विकू नये. आम्ही तुमच्या बरोबर येतो संघर्ष करायला. आपण सरकारकडनं पैसे घेऊ आणि हे डेव्हलपमेंट जनतेच्या माध्यमातून किंवा सरकारच्या पैशातून करू.
काँग्रेसचा निदर्शन आजच्या दिवशी पुरती होता की अजून पुढेही कंटिन्यू चालू?
नाही, चालू राहणार, चालू राहणार, चालू राहणार.
नुकतंच आपण पाहिलं की काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष Vikrant Chauhan यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
पहिला काँग्रेसचा, पहिला काँग्रेसचा, पहिला काँग्रेसचा, पहिला काँग्रेसचा. ही एसटी आमच्या हक्काची, ही एसटी आमच्या हक्काची, ही एसटी जनतेच्या हक्काची.
बाकीच्यांना द्यायचे का नाही?
दिलं ना सगळ्यांना, ये ना तू, तेव्हा घ्यायचं ना यार, मला भरू दे ना यार.
या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून आता चालू आहे, परंतु या राज्य सरकारच्या माध्यमातून चालू असलेल्या योजनांचा जो निधी आहे तो एसटी महामंडळाला त्या ठिकाणी दिला जात नाही.
हे सगळ्या राहुलला सांग, सगळ्या पत्रकारांना एकदाच बाहेर
त्यामुळे एसटीला पैसा अपुरा पडतो आणि मग कधीतरी ते लोक सांगतात की 400 कोटी एसटीला दिले, 500 कोटी एसटीला दिले, परंतु हे एसटीचेच पैसे जसे विविध योजना आहेत, 75 वर्षावरील लोकांना मोफत प्रवास आहे, महिलांना 50% प्रवास आहे, अशा विविध योजना आहेत.
शौचालय आपल्या 40 डेपोचं काहीतरी खाजगीकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट सुरू केलेली आहे. कुणीकडून पैसा गोळा करायचा आणि टेंडर हे करायची, टेंडरबाजी करायची.
परंतु या योजनांमधलं जी तफावत आहे ती तफावत एसटीला दिली जात नाही आणि एसटी नेहमी तोट्यामध्ये त्या ठिकाणी टाकली जाते.
ओळा माजिवड्यामध्ये सुद्धा तेच चालू आहे त्यांच्या भागात. तर माझी त्यांना विनंती आहे, अशा प्रकारे जनतेची मालमत्ता विकायला काढू नका आणि त्याच्या जनतेच्या मालमत्तेवरती पैसे गोळा करू नका.
तुम्ही बघत असाल हे सांगतात की पीपीपी तत्वावर बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर दिली असेल.
आपली हिंमत तुमची भरपूर बॅलन्स शीट आहे 333 कोटीची, आपली बॅलन्स शीट आणखी 3333 कोटीची व्हावी.
पहिले यांनी निविदा काढल्या 30 वर्षासाठी. हे ज्यांनी जसं म्हटलं की अदानी हे जे उद्योजक आहे, उद्योजक आले नाही, फक्त ती वाढवली आणि त्याची जी कालमर्यादा आहे ती 60 वर्षापर्यंत गेली, तरी सुद्धा ते लोक तयार झाले नाही.
आपण उद्योग व्यावसायिक आहात, इथे लोकांच्या मालमत्तांवरती डोळा ठेवू नका.
आता ती कालमर्यादा 99 वर्षाच्या ह्याच्यापर्यंत केलेली आहे.
लोकांच्या ज्या सार्वजनिक मालमत्ता आहेत त्या जपायचा प्रयत्न करा आणि त्याची डागडुजी करण्याचा प्रयत्न करा.
म्हणजे हा पूर्णपणे एसटी हा खाजगीकरणाचा डाव आहे.
साहेब, या ठिकाणी आपण पाहिलं तर काँग्रेस विविध मुद्द्यांवरती आक्रमक होताना दिसते.
एसटी ही सदन आहे. एसटीला वेळीच जर निधी त्या ठिकाणी दिला गेला त्या ठिकाणी कामगारांचे पगार वेळेवरती होतील, हे डेपो व्यवस्थित राहतील.
आता एसटीचा मुद्दा आहे. काही दिवसापूर्वीच प्रताप सरनाईक यांनी एक पत्रकार परिषद काढली होती की एसटी आता सध्या फायद्यामध्ये होते, कारण का डिझेलचे पैसे एसटी वाचणार आहे.
अगदी एसटीला सोन्याची चाका लावून त्या ठिकाणी एसटी फिरेल, ही लालपरी फिरेल अशी अवस्था आहे.
एसटीला डिझेल देणाऱ्या कंपन्यांनी डिझेलचे रेट कमी केले आहेत.
अहो, हे सगळं बोलबच्चन आहे.
परंतु जाणीवपूर्वक ही कुठेतरी एसटीची त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे, एसटी त्या ठिकाणी संपवली पाहिजे, खाजगीकरण केलं पाहिजे, त्या ठिकाणी केलेला हा डाव आहे.
फार एसटी बिस्टी हे डिझेल बिझेल मध्ये पैसे गोळा करण्यासाठी इथे लक्ष द्या म्हणा. हे जर व्यवस्थित रस्ते बिस्ते केले, रस्ते जर महाराष्ट्रातले नीट केले तर एसटीचं इंधन आपोआप वाचेल.
परंतु काँग्रेस या ठिकाणी विरोध करा, आजचं हे आंदोलन या ठिकाणी केलं.
एसटी जी 10 तासात जाते ती 5 तासात जाईल.
कुठेतरी एसटी फायद्यामध्ये आहे असं सरकारकडनं सांगितलं जातं.
एसटी हा फायद्याचा विषय नाही आहे.
आपण जर पाहिलं असेल तर एसटीच्या विरोधात काँग्रेसची भूमिका स्पष्ट झालेली आपल्याला पाहायला मिळते.
एसटी इलेक्ट्रिसिटी, शाळा, शैक्षणिक किंवा आरोग्य हे फायद्याचे विषय नाही आहे. सोशल सिक्युरिटी आहे, त्यांना हेच मुळात करत नाही.
आपण लाईव्हच्या माध्यमातून दृश्य पाहत आहोत.
हे आपलं दायित्व आहे, हे आपलं कर्तव्य आहे.
आपण पाहिलं तर ठाणा काँग्रेसचं या ठिकाणी भव्य दिव्य असं आंदोलन आपल्याला पाहायला मिळतंय.
ही इच्छिक आहे नाही आहे, हे कर्तव्य आहे आपलं. या कर्तव्यातून जो पैसा गोळा होतो देशातून, महाराष्ट्रातून किंवा जगातून, तो या असे जे नागरी सुविधा त्या पुरवण्यासाठी केला जातो, हे विसरले.
ठाणा काँग्रेसचं एसटी महामंडळाच्या विरोधात जे खड्डे, एसटी महामंडळाची दुरावस्था, त्याचबरोबर जे भाडे वाढलेले आहे त्याच्या विरोधात एसटीचे हे आंदोलन आपल्याला पाहायला मिळते.
देता हूं मैं आपको, देता हूं.
अरे इथे घ्या ना, तिथे काय?
पुढे नका येऊ.
हो.
हे काय?
हा, इथे इथे या साहेब.
सगळे पुढे जातील.
साहेब, इकडे या.
तुम्ही आम्हाला.
हो कार्यकर्ता मागे वा.
ये खड्डा इधर इधर भरा.
समोर जे आगार आहे, त्या आगाराची दुरवस्था झालेली आहे. त्या विरोधात आता थोड्या वेळापूर्वी काँग्रेसने आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर आपण बघू शकता या एसटी आगारामध्ये जे काही मोठमोठे खड्डे पडलेले आहेत ते बुजवण्याचं काम आता काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सुरुवातीला आंदोलन करण्यात आलं आणि आता आपण शांतीपूर्ण पद्धतीने हे आंदोलन आहे ते आता करण्यात येत आहे आणि येत आहे या
हे उमेश, हे दादा तू दिसणार नाही.
आणि एसटी आगारामध्ये
ए,
मोठमोठे खड्डे पडलेले आहेत.
ए, राहुल,
येणार आहे.
दादा, दादा, ओ ओ, असं आहे ना जरा. थांब, मटेरियल तर उतरू दे. हा, मग असं आहे ना इकडे. ए, इकडे रे, इकडे रे. ए, मागे चला रे. ए बाळा, ए मागे चला. ए, मागे चला ना, मागे या ना, खड्डा आहे. ए, मागे रे. दादा, ये मागे, मागे, ये मागे.
काँग्रेसचा, काँग्रेसचा विक्रम दादा आगे बढ़ो.
राहुल गांधी संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो. पहिले लढे ते कोण होते? पहिले लढे ते कोण होते? पहिले लढे ते कोण होते? ए छोटू, ए ए ए ए छोटू, ये उन्हें, ये ना फावडा. ए छोटू, ए ए ऐका, इधर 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 इधर.